नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी आज रेसिपी, एक शाही रेसिपी आणलेली आहे नॉनव्हेजची. तर आज आपण बघणार आहोत matan korma, मटण शाही कोरमा. आपण मटणाचे वेगवेगळे रेसिपीज केलेल्याच आहेत त्याच्या आधी, आणि वेगवेगळ्या प्रांतातल्या वेगवेगळ्या मटणाच्या रेसिपी प्रसिद्ध असतात. जसं मालवणी मटण, काळं मटण, परत आपलं सातारचं तर्रीदार मटण, आणखी कोल्हापुरी मटण, तसंच हा शाही matan korma. चला बघूया हा मटण शाही कोरमा किंवा शाही matan korma करण्यासाठी काय काय साहित्य लागतं. तर इथं मटण आहे, हे बघा मटण घेतलंय मी अर्धा किलो आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर हे मटण आहे, हे बाजूला ठेवते कारण इथं क कवर होत नाहीये मोबाईलवर. आणि इथं घेतलेत मी चार मीडियम साईजचे कांदे जे मी तळून घेतलेले आहेत. हे बघा, बिर्याणीसाठी जसा कांदा तळून घेतो तसाच तो का कांदा मी तळून घेतलेला आहे. हे बघा स्लाइस करून. याशिवाय आलं लसणाची पेस्ट लागणार आहे आपल्याला, दही लागणार आहे आपल्याला, याशिवाय इथं लागणार आहे लाल तिखट. हे बघा दोन चमचे लाल तिखट घेतले, धनिया पावडर घेतली एक दीड चमचा, मटण मसाला घेतलाय मी एक दीड चमचा, हळद घेतली मी अर्धा चमचा किंवा एक चमचा. याशिवाय आता शाही matan korma म्हटल्यावर शाही झाला पाहिजे, तर यासाठी हे बघा हे आहे काजू, एक दहा बारा काजू घेतलेत मी आणि सात आठ मी घेतलेत आहे बदाम, बदाम घेतलेत मी आणि हे चांगले भिजवून घेतलेले आहेत मी. एक तासभर गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवले होते, मग या बदामाची मी साल काढलेली आहे आणि काजू पण आपले चांगले सॉफ्ट झालेले आहेत. तर हे एवढं साहित्य आहे. आणि आपल्याला तर महत्त्वाचं सांगायचं राहिलं, हा matan korma करायचा आपल्याला कुकरमध्ये आणि अगदी झटकीपट दहा मिनिटात करायचा आहे. हा जो matan korma आहे शाही matan korma तो आपल्याला फक्त, तर बघा हे मिक्सरचं भांडे घेतलंय मी, याच्यामध्येच मी आपण हा जो कांदा तळलेला आहे तो घालणार आहे, याच्यामध्येच घालणार आहे. हे दही मी घेतलं एक वाटीभर, एक छोटी वाटी घेतली आहे. याच्यामध्ये टोमॅटो घालायचा नसतो आणि हे जे काजू आणि बदाम घेतले ते घालायचे आहेत आपल्याला रिच टेस्ट येण्यासाठी. तर हे बघा मी बारीक करून घेतलेले आणि छान पेस्ट झालेली तयार त्याची. सुरुवात करूया matan korma करायला. चला तर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, आपल्याला कुकरमध्ये करायचं आहे. तर आता हा कोरमा आहे तर शाही कोरमा म्हणतोय आपण त्याला. तर मग हा जर तुपात पण करू शकता आणि तेलात पण करू शकता. तर तुपात तर आपल्याला शक्य नाही करणं किंवा मुलं आपल्या खाणार नाहीत आवडीनं. आणि जर तुमच्यात चालत असेल तूप तर तूप घाला, एक वाटीभर तूप घाला. मी तर तेलात करणार आहे.
जरा जास्त घालायचे तेल. बघा इथं पाच चमचे मी घातलेले तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. तर ह्याच्यामध्ये खडे मसाले काही जाणार आहेत. तर बघा इथं ते आपले राहिले होते मगाशी. तर इथं घेतलं आहे मी एक तमालपत्र, एक स्टारफूल घेतले, चार मिरे घेतले, दोन तीन हिरवे मिरची घेतले, दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले, लवंगा एक दोन तीन घेतलेले आहेत आणि एक आहे तो आपलं जावित्रीचं फूल जे असतं त्यातला एक छोटासा तुकडा घेतले, दालचिनीचे काही तुकडे घेतले. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे घालूया तेलामध्ये. गॅस मिडियम करायचं आहे. त्याच्यानंतर आपण घालायचं हे जे चरबी होती ती घालणार आहे मी. त्याच्यामध्ये आपण आता मटण घालूया. मटण छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मोठा ठेवायचा आता. आणि मटण हे जे आहे ते छान परतून घ्यायचं आपल्याला. गॅस मोठा ठेवायचा. याच्यामध्येच आपण घालूया आलं लसणाची पेस्ट. ही बघा एक दोन तीन चमचे तरी घालूया, आपले छोटे चमचे. आणि छान परतून घ्यायचं ह्याला तेलामध्ये छान असं हे असं तळसून घ्यायचं त्याला. गॅस मोठाच ठेवायचा, गॅस बारीक करायचा नाही आपल्याला. छान परतून घ्यायचं आणखी एक दोन तीन मिनिटं तरी आणखी छान असं तळसून घ्यायचं त्याला, कारण त्याशिवाय कोरमा जो आहे तो छान होत नाही. आपण याच्यामध्ये मीठ वगैरे काही घातलेलं नाही, अजून मीठ घालायचं आपल्याला.
हे पावडर मसाले घेतले होते आपण, बघा हे ते घालायचे आपल्याला. आणि जो कांदा घेतला होता आपण तो मी असा क्रश करून घेतलाय हाताने. थोडासा कांदा ठेवला होता आपण पेस्ट करायला घेतला थोडा, आणि थोडासा कांदा तळलेला आपण हाताने क्रश केलाय. तर आता असंच घालायचं, कारण आपण दुसरं काही वाटण ह्याच्यामध्ये खोबरं लसूण वगैरे तसलं काही नसतं ह्याच्यामध्ये. नॉनव्हेजच्या अशा पण डिशेस नक्की तुम्ही ट्राय करत राहा, कारण आपण तेच तेच पदार्थ खातच असतो, पण हे पण जरा नवीन जर पाहुणे येणार असतील किंवा बर्थडे पार्टी वगैरे काही असेल घरामध्ये काही खास, तर नक्कीच करा तुम्ही. आणि हे पराठे वगैरे पराठ्याबरोबर वगैरे खूप छान लागतं. आता आणखी त्याला छान असं परतून परतून घ्यायचं असं. आता आपण मीठ घालूया याच्यामध्ये, मीठ घातलेलं नाही आहे आपण, जी पेस्ट केली होती ती घालूया आता. हे बघा चांगला आपण पाच पाच ते सात मिनिटं चांगलं छान परतून घेतलेले आहे. हे बघा हे जी पेस्ट केलेली आहे ती घालूया. समोर बरोबर खिडकी असल्यामुळे काय होतंय ते चककते आणि व्यवस्थित दिसत नाहीये. चला आपला व्हिडिओ आवडत असेल ना तर पटदिशी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा ही पेस्ट सगळी घाल घातली मी याच्यामध्ये. परत नंतर आपण हे भांडं पण धुवून घालूया. चमच्याने घालायचं चमच्याने घाला, मी हाताने घातलेली. चला तर आपण याच्यामध्ये थोडंसं पा आता हा कुर्मा असतो तो जास्त पातळ नसतो, तर एक दीड ग्लास फक्त पाणी घालायचं आपल्याला, जास्त पाणी नाही घालायचं. म्हणजे असं रबरबीतच असा असतो, जास्त पातळ असा रस्सा नसतो त्याचा. आणि छान असा पराठ्याबरोबर वगैरे खायचा असतो. तर पाणी थोडंसं घातलंय मी आता. मसाला पहिल्यांदा आपण सगळा कोथिंबीर घालूया जरा, पाणी घालूया याच्यामध्ये. पाणी गरम केलंय मी, गरम केलेलं पाणी घालायचं. तर बघा पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये. आता मीठ पण घातलेलं आहे आपण.
तर मस्तपैकी एक शिट्टी करायची मीडियम गॅसवरती आणि नंतर त्याला पाच ते सात मिनिटं बारीक गॅस करून ठेवायचे फक्त. आणि मटण जर जास्त कोवळं असेल तर एक चार ते पाचच मिनिटं ठेवा, नाहीतर पूर्ण शिजून जाईल ते. तर एक शिट्टी करायची मीडियम गॅसवरती आणि मी एक सात ते आठ मिनिटं तरी ठेवणार आहे, कारण मटण थोडंसं जुन वाटतंय मला, त्यामुळे बारीक गॅस करून ठेवणार आहे नंतर. तुमचं कोवळं मटण असेल तर फक्त तीन ते चार मिनिटं ठेवायचं, जास्त ठेवू नका. इथं मी जायफळ, हरी वेलची, हिरवी वेलची जी असते ती हिरवी वेलची आणि थोडंसं जे जावित्री असतं, जावित्रीचं फूल ते घेऊन ते त्याची बारीक पावडर केलेली आहे, म्हणजे मी आधीच करून ठेवली होती. तर ही पण घालायची आपल्याला. तर बिर्याणीमध्ये, कोरम्यामध्ये हा मसाला नक्की वापरायचा आहे. हरी हिरवी वेलची, जायफळाचा तुकडा आणि जावित्रीचं फूल ह्याची पावडर ते आपण वरतून घालणार आहे. आता कोरमा शिजत आला की नंतर घालूया. तर बघा matan korma हे बनवून तयार, मस्त असं झालेलं आहे. हे बघा किती छान झालेलं आहे, अगदी मस्त असा. हे बघा मस्त असा टेस्टी असा matan korma आहे तयार. असंच त्याला ग्रेव्ही टाईप ठेवायचं असतं, ह्याच्यापेक्षाही तुम्ही थोडं कमी पाणी घालून करू शकता. हे बघा, चला तर आपण आता थोडासा मसाला घालूया. मगाशी मी तुम्हाला सांगितलं तो एक दोन मिनटं गॅस चालू करून फक्त त्याला शिजू द्यायचं, एक दोन मिनटं फक्त. तर बघा बनवून तयार आहे आपला matan korma. आणि हा बघा गरम असल्यामुळे वाफ येते. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त असा matan korma. हे बघा मस्त डिलिशियस असा matan korma, मस्त शाही डिश आणि नक्की ट्राय करा. आणि मस्त ट्राय करायचं आपल्याला हे चपातीबरोबर, अगदी पराठ्याबरोबर, बटर नान असतात याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, तर त्याच्याबरोबर अगदी भाताबरोबर जिरा राईस करायचा मस्तपैकी आणि matan korma एक नंबर. आणि किती पटदिशी झाला बघा, फक्त दहा मिनिटात झाला.
आणि तयारी करायला थोडीशी वेळ थोडासा वेळ द्यावा लागतो, बाकी काही नाही. मटण कोरमा तयार व्हायला जास्त वेळ लागतच नाही. तर नक्की ट्राय करा संडेला, ह्या संडेला matan korma. आणि पाहुणे आल्यानंतर नक्कीच तुम्ही त्यांच्यासाठी बनवा matan korma. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या. कमेंट तुम्ही अजिबात करत नाही तर कमेंट पण नक्की करा आणि आवडली रेसिपी तर नक्की सांगा. बघा matan korma मस्त असा, तर नक्की ट्राय करा.